पंचारती हा कोणत्या प्रकारचा सामासिक शब्द आहे? द्वंद्व, द्विगु, बहुव्रीही, अव्ययीभाव. बघा, पंचारती हा जो सामासिक शब्द आहे याचा आपल्याला विग्रह करावा लागेल. पाच आरत्यांचा समूह, पाच आरत्यांचा समूह. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा सामासिक शब्दामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण असते आणि त्या सामासिक शब्दावरून समूहाचा बोध होतो, समूह सूचित होतो, अशा वेळेला नेहमी द्विगु समास होतो. ठीक आहे. द्विगु समास हा कर्मधारय समासाचा उपप्रकार मानला जातो, कारण इथे दोन पदामध्ये जे संबंध आहेत ते विशेषण विशेष्य असतात, पण पहिलं पद हे संख्या विशेषणच असते. पण एक लक्षात घ्यायचं की प्रत्येक वेळेला पहिलं पद संख्या विशेषण असलं की तिथे द्विगु समासच होतो असं मुळीच नाही. पहिलं पद संख्या विशेषण असेल आणि त्या सामासिक शब्दावरून समूहाचा बोध होत असेल, समूह सूचित केला जात असेल, तरच त्याला आपण द्विगु समास म्हणतो, तरच द्विगु समास होत असतो. उदाहरणार्थ बघा, पंचारती पाच आरत्यांचा समूह म्हणून द्विगु समास. पण मी जर पंचानंद म्हटलं तर पाच आहेत आनंद ज्याला असा जो तो, मग हा बहुव्रीही समास होतो. म्हणून पहिलं पद संख्या विशेषण लागेल, पण केवळ पहिलं पद संख्या विशेषण असून चालणार नाही. द्विगु समास होण्यासाठी सामासिक शब्दावरून समूहाचा बोध होणं अत्यंत आवश्यक आहे, हे व्यवस्थित लक्षात घ्या. आणि म्हणून पंचारती या शब्दांचा समास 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 जो आहे तो आहे द्विगु समास. ओके, यस. आणि म्हणून 2 नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. ठीक आहे, या.